Hello friends, welcome to G Academy. हा आपला बेसिक मॅथमॅटिक्सचा तिसरा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण अपूर्णांक या टॉपिकचं थोडंसं बेसिक. तसं तर व्हिडिओ नंबर 2 मध्ये आपण थोडंसं बेसिक पाहिलं होतं, हे थोडंसं त्याच्यावरचं अजून आपण पाहणार आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक. पूर्णांकयुक्त अपूर्णांक या शब्दाचा असा अर्थ आहे असा अपूर्णांक ज्याच्यामध्ये पूर्णांक आहे, किंवा मी साध्या भाषेत असे म्हणू शकतो पूर्णांक आणि अपूर्णांक ह्या दोन प्रकारच्या संख्या आहेत, या दोघांचं कॉम्बिनेशन, हे दोघं एकत्र येऊन जे संख्या बनवतील त्याला म्हणू आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांक. कसं असते हे नेमका? समजा मी इथं लिहिलं 3.5/6. हा जो 3 आहे ना याच्यात ही पूर्ण एक संख्या आहे मोठी बघा. 3 ला म्हणतो आपण पूर्णांक, हा काय आहे 3 पूर्णांक, आणि 5/6 जो आहे हा आहे अपूर्णांक, आणि या दोघांचं कॉम्बिनेशन म्हणून याला म्हटलं आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांक. पूर्णांक आणि अपूर्णांक हे एकमेकामध्ये काय केले, समाविष्ट केले, कंबाईन झालेत, म्हणून याला म्हणतो आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांक. यांना सोपं रूप कसं द्यायचं, या दोघांचा करायचा बघा गुणाकार. बघा काय होईल, सायत्रिक किती होतील, सायत्रिक होतील 18. सायत्रिक किती व्हायला पाहिजे 18, आणि या 18 मध्ये आहे अंश आहे 5, याची करायची इथं बेरीज, तर 18 आणि 5 किती होतील 23, तर इथं लिहून टाकलं मी 23. बघा काय केलं मी, सायत्रिक 18, 18 आणि 5 23, आणि छेद जशाला तसा, ठीक आहे, 6ला 6. हा जो 23/6 आहे याला म्हणतो आपण व्यवहारी अपूर्णांक. याचं नाव काय आहे बघा, व्यवहारी अपूर्णांक. तसं तर अपूर्णांक मोठा टॉपिक आहे, पुढे मी शिकवणार आहे, सध्या एवढं लक्षात ठेवा. याला म्हणतो आपण पूर्णांक युक्त अपूर्णांक, आणि असं हे जे सोपं रूप देऊन टाकतो याला, याला म्हणतो आपण व्यवहारी अपूर्णांक. तर पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्याचं व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर कसं करायचं याचे 4-5 एक्झाम्पल मी तुम्हाला सांगितलं, त्यातलं हे आहे पहिलं एक्झाम्पल. नोटबुकमध्ये असं असं लिहून घ्या, कॉपी अँड पेस्ट, ठीक आहे. याचे 4 एक्झाम्पल मी तुम्हाला अगेन सांगत आहे, प्रॅक्टिस करू आपण आणि नंतरच पुढे जाऊ, ठीक आहे. लक्ष द्या. समजा इथं लिहिलं मी 7.1/4. काय करायचं बघा आपल्याला, या दोघांचा गुणाकार करायचा, गुणाकार 7 चौक 28, 28 आणि याची काय करायची वरच्याची बेरीज, 7 चौक 28, 28 आणि 1 झाले 29, छेद छेद 4 जशाला तसा. हे आलं आपलं उत्तर. हे आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक, हा आहे व्यवहारी अपूर्णांक. Example number 1. Example number 2 बघा, 8.5/6, या दोघांचा करा गुणाकार, 6 8 48, 48 आणि 5, 48 आणि 5 होतील 53, छेद जशाला तसा, छेदामध्ये कोणताही बदल करायचा नाही, as it is copy paste, ठीक आहे. बघा 6 8 48 आणि याची केली मी बेरीज, 6 8 48, 48 आणि 5 झाले 53, 6 जसाला तसा. एक्झाम्पल नंबर 3, ठीक आहे, 5.3/4 असं वाचायचं आला, 5.3/4.
5 चौक 20, 20 आणि 3 23, 23/4 हा झाला व्यवहारी अपूर्णांक. ठीक आहे, 3 एक्झाम्पल मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगितलेत. आता याच्यावर पाहिजे तुम्हाला भरपूर प्रॅक्टिस. 3 एक्झाम्पल मी सांगून टाकले. आता तुम्हाला जर प्रॅक्टिस करायची असेल भरपूर प्रश्नाची तर तुम्हाला काय करायचं आहे, हा नंबर आहे जी अकॅडमीचा, याच्यावर बेसिक 3 असा व्हॉट्सॲप मेसेज करायचा आहे. इथं काय होईल, इथं तुम्हाला भेटेल एक PDF. काय भेटेल, PDF. या PDF मध्ये मी भरपूर प्रश्न तुमच्या प्रॅक्टिससाठी अरेंज करून ठेवलेले आहेत. हे तुम्हाला तुमच्या व्हॉट्सॲपवर भेटून जातील. तुमचं बेसिक जे आहे ते पूर्णपणे क्लिअर व्हायला पाहिजे. बेसिक 3, बेसिक 4, बेसिक 5 असं पूर्णपणे आपण PDF arrange करून ठेवलेले आहेत, सो that तुम्हाला कुठल्याच परीक्षेत कुठल्याच बेसिकची अडचण नाही आली पाहिजे. आणि परीक्षेमध्ये प्रश्न जेवढा अवघड राहतो किंवा डिटेलमध्ये राहतो तेवढाच तो बेसिकवर डिपेंड राहतो. म्हणून बेसिक चांगलं करायचं माझं प्रायमरी टार्गेट आहे. तर बेसिक 3 असा मेसेज पाठवा या नंबरवर, PDF मधील जेवढे प्रश्न आहेत ते सोडवा आणि हा जो मी व्हिडिओ पाहत आहे ह्या व्हिडिओमधील प्रश्न व्यवस्थित सोडवा. व्हिडिओ आणि PDF या दोघांचं कॉम्बिनेशन प्रॉपर झालं तुम्हाला दुसरं कोणतं पुस्तक वाचायचं काम मी ठेवणार नाही आहे. ठीक आहे, लक्ष द्या. आता हे दोन आहेत पूर्णांकयुक्त अपूर्णांक आणि यांची पाहायची आपल्याला बेरीज काय राहते. अगोदर याला व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर करून घ्यायचं. बघा शब्द थोडेसे अवघड आहेत. हे आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक, हा सुद्धा आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक आणि याला व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं आहे. कसं करायचं 2 मिनिटं अगोदर पाहिलं होतं आपण. बघा काय करायचं, 4 2 8, 8 आणि 1 9 छेद 2, याला काय लिहिलं मी 9 छेद 2 प्लस हा बघा हा काय 3 2 6, 6 आणि 1 झाला 7, 7 छेद 3. आणि हे मी व्हिडिओ नंबर 2 मध्ये तुम्हाला व्यवस्थित सांगितलं होतं की नेमकं आपण याला कसं सोडवतो. बघा अगोदर असा गुणाकार करायचा म्हणजे 9 त्रिक 27, मधात काय आहे प्लस, यानंतर असा गुणाकार तर काय येईल 7 2 14 छेद, नंतर छेदांचा गुणाकार 3 2 6, असा गुणाकार असा गुणाकार आणि नंतर छेदांचा गुणाकार काय येईल 9 त्रिक 27, 7 2 14 यांची बेरीज 27 आणि 14 यांची बेरीज 27 आणि 4 झाले 31 आणि हे झाले 41, 41 छेद 6 हे आहे आपलं ॲन्सर. ठीक आहे, याला अगेन कन्वर्ट करता येते, ते आपण हळूहळू शिकू. ठीक आहे, 3 अपूर्णांक 1 छेद 4 जो आहे याला अगोदर आपण व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर करू. 4 त्रिक 12, 12 आणि 1 होतील 13, 13 छेद 4, मधात काय आहे प्लस, इथं काय येईल बघा 3 2 6, 6 आणि 1 7, 7 छेद 3 करू तिरपा गुणाकार, 13 त्रिक 39, मधात आहे प्लस आणि 7 चौक 28 छेद 4 त्रिक 12, बेरीज करू यांची. 9 आणि 8 झाले 17, 17शी 7चा हातचाला 1, 3 आणि 2 5 आणि 1 6, 67 छेद 12 हे आहे आपलं या प्रश्नाचं, या दोन संख्यांची ही आहे बेरीज. ठीक आहे, व्यवस्थित नोटबुकमध्ये राईट करा.
नेक्स्ट एक्झाम्पल सेम याच टाईपचे आहेत, काही नवीन पण असेल याच्यात थोडं काही नवीन करावं लागेल आपल्याला. बघा काय करावं लागतंय, 3 2 6, 6 आणि 2 होतील 8 छेद 3 प्लस 3 2 6, 6 आणि 1 7 छेद 2, तिरपा गुणाकार 8 2 16 अधिक 7 त्रिक 21 छेद 3 2 6. बघा काय होईल, बेरीज करू यांची, 6 आणि 1 7 आणि हे होतील 3, हे किती 37, 37 आणि छेद काय होतील 6 छेद 6. हे आहे आपलं ॲन्सर. पुढचं एक्झाम्पल बघा, याला सॉल्व्ह करायच्या भरपूर पद्धती आहेत. सध्या पाहत आहे आपण बेसिक मॅथमॅटिक्स. ठीक आहे, बेसिकमध्ये मला उलट्या सुलट्या 2-4 वेगळ्या वेगळ्या पद्धती सांगून तुम्हाला कन्फ्यूज करायचं नाही आहे. पूर्ण 15-20 व्हिडिओची आपली प्लेलिस्ट राहणार आहे. हळूहळू सर्व प्रकारचे बेसिक आपल्याला शिकायचं आहे. ठीक आहे, सगळ्या प्रकारच्या पद्धती शिकायच्या आहेत, सर्व प्रकारचे टॉपिक डिटेलमध्ये सिरियसनेसमध्ये एंड करायचे आहेत आपल्याला. बघा 5 2 10, 10 आणि 1 काय होतील 11 छेद 2 प्लस इथं काय होईल 4 त्रिक 12, 12 आणि 3 होतील 15 छेद 4. छेद समान करा, लसावी काढा, असं करा तसं करा, असं खायच्याऐवजी असं खा, उगाच पद्धत जास्त मोठी करू नका, साधी सिंपल बेरीज करायची एवढं मला समजते. ठीक आहे, 11 चौक होतील 44 आणि हे होतील 15 दोन्ही 30 छेद 4 दोन्ही 8. 44 आणि 30 किती होतील 74 छेद 8. मला वाटते ही संख्या सम आहे, ही संख्या सम आहे, दोन्ही संख्याला 2 भाग जायला पाहिजे. दोघांना 2 भाग देऊन टाकू. याला 2 भाग दिला तर काय येईल बेत्रिक 6 उरला 1, बे साती 14 छेद 4ला भाग दिला तर काय होऊन जाईल तर 4. ॲन्सर काय आला आपला 37 छेद 4. हे सध्यासाठी उत्तर आहे आपलं. या प्रकारे आपण यांची बेरीज केली इथं, कारण की 2 आहे 4 आहे म्हणून इथं आपल्याला सोपं रूप द्यावं लागेल. ठीक आहे, नोटबुकमध्ये राईट करा. नेक्स्ट बघा आता आपण काय शिकलो होतो, 3.5 छेद 6. ठीक आहे, मी तुम्हाला म्हटलं याला सोपं रूप द्या. ठीक आहे, तर आपण काय करतो होतो, सायत्रिक 18, 18 आणि 5 काय झालं होते, 18 आणि 5 काय झाले होते 23. बघा सायत्रिक 18, 18 आणि 5 23, छेद जशाला तसा. आता काही जण म्हणतील सर याला वापस न्या, असं उलट वापस असं रिव्हर्समध्ये, त्याला कसं नेत असतो बघा, छेद जशाला तसा. ठीक आहे, छेद राहते ना, छेद जशाला तसा घ्यायचा. इथं घ्यायचा भागाकार, काय घ्यायचा इथं भागाकार, आणि इथं घेत असतो आपण बाकी. नोटबुकमध्ये हे लिहा, हे जे काही आहे नोटबुकमध्ये लिहा. आता बघा इथं काय होईल, इथं काय करा बघा, मी काय सांगितलं, छेद जशाला तसा, म्हणजे छेद जशाला तसा लिहून टाकला. बरं, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 चौक 24, 24 तर याच्या डोक्याच्या वर चाललाय. मग आपण काय करू, सायत्रिक 18, भागाकार किती आला साई त्रिक 18, म्हणून भागाकार जो आलाय तुम्ही इथं लिहून टाकला सायत्रिक 18.
आता 23 मधून 18 काढून टाकले, 23 मधून 18 जर काढले, बाकी किती उरली? भागाकार दिल्यानंतर जे बाकी उरते, बाकी किती उरली? 5. हे आलं आपलं उत्तर. आता याच्यात काय केलं मी, व्यवहारी अपूर्णांकाला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये कन्वर्ट केलं. पद्धत हे इथं आहे, नोटबुकमध्ये व्यवस्थित लिहून घ्या. हे म्हणजे काय करायचं आहे, छेद जशाला तसा, भाग द्यायचा, भागाकार इथं लिहायचा इथं, आणि जे बाकी उरेल ती बाकी इथं लिहायची. ठीक आहे, 2-4 एक्झाम्पल मी तुम्हाला इथं प्रॅक्टिससाठी देतो. फर्स्ट हे सगळं नोटबुकमध्ये लिहा, लक्ष द्या आता. तर आपण पहिला एक्झाम्पल घेऊ. समजा मी इथं लिहिलं 45 आणि इथं लिहिलं मी 7. ठीक आहे, काय करायचं बघा, छेद जसाला तसा, 7 1 7, ठीक आहे, 7 5 35, 7 सख 42, भागाकार किती आला 7, 7 सख 42, बाकी किती उरली 3. ठीक आहे, नेक्स्ट एक्झाम्पल पहा. समजा इथं लिहिलं मी 80 छेद 11. काय करायचं आहे, छेद ॲज it is, याच्यामध्ये कोणताही बदल करायचं कामच नाही आहे. 11 7 77, 11 7 77, 80 मधून 77 गेले, बाकी किती राहील, बाकी राहील 3. अजून एक एक्झाम्पल पहा, 3 एक्झाम्पलवरून तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. समजा इथं लिहिलं मी 100 आणि इथं लिहिलं समजा मी 19. ठीक आहे, काय होईल बघा, 19 लिहून टाकले, 19 एका 19, 19 5 95, 19 5 95. बरं, बाकी किती उरेल मग, 100 मधून 95 गेले, बाकी उरेल 5. ठीक आहे, या प्रकारचे 20 प्रश्न इकडचे आणि 20 प्रश्न तिकडचे, असे मी टोटल 40 प्रश्न तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिलेत. बेरीज वजाकी भरपूर प्रश्न दिले. तुम्ही फक्त बेसिक 3, काय बेसिक 3 असा व्हॉट्सॲप नंबर या व्हॉट्सॲप मेसेज या नंबरवर मला पाठवायचा. ठीक आहे, प्रॅक्टिससाठी तुम्हाला भरपूर प्रश्न देतो मी, चिंता करू नका, लक्ष द्या आता. तर हा प्रश्न पाहू आपण. हा प्रश्न कोणत्या तरी स्पर्धा परीक्षेत विचारलेला आहे, लक्ष द्या. भरपूर पद्धती त्याला सोडवायच्या, मला एकदम बेसिक पासून चालू करायचं आहे. अगोदर याला सोपं रूप देऊ. 5 2 10, 10 आणि 1 किती होतील 11, 11 छेद 2 प्लस इथं काय येईल बघा, 4 2 8, 8 आणि 3 11 छेद 4. यांची बेरीज कशी करायची आपण शिकलो होतो बघा. 11 चौक होतील 44 प्लस 11 2 22 छेद 4 2 होऊन जातील हे 8. 44 आणि 22, 44 आणि 22 याचं उत्तर किती येईल 66 छेद 8. मला क्लिअर कट दिसत आहे, दोन्ही संख्या सम आहेत, दोन्ही संख्यांना 2 ने भाग जातो, तर मी काय करणार, 2 ने भाग दिले इथं काय येईल 33 आणि इथं काय आला पाहिजे 4. आता हे ऑप्शनमध्ये नाही आहे, हे काय आहे व्यवहारी अपूर्णांक. आता हे सुद्धा मी तुम्हाला शिकवलं आहे की याला काय करावं लागतंय. आता इथं काय करणार बघा आपण, 4 जशाला तसं लिहिणार, 4 4 8 32 उरला 1, हे आपलं उत्तर आहे 8.1/4, म्हणजे ऑप्शन क्रमांक सी आपला आन्सर असायला पाहिजे. परीक्षेत विचारलेला हा प्रश्न आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न.
बघा लक्ष द्या, याला सोपं रूप देऊ. 5 चौक 20, 20 आणि 2, 20 आणि 2 किती होतील? 5 चौक 20 आणि 2 22 छेद 5 प्लस 5 दोन्ही 10 आणि 1 11 छेद 2. लक्ष द्या, इथं काय होईल बघा, 22 दोन्ही 44 प्लस 11 पाचे किती होतील? 55 आणि छेद 5 दोन्ही 10. 44 आणि 55 यांची बेरीज यायला पाहिजे 99 छेद 10. काय करायचं आहे का ऑप्शनमध्ये? नाही. मग काय करणार बघा आपण इथं छेद जशाला तसा 10, 10 9 किती होतील? 10 9 90. बाकी किती उरेल? बाकी उरेल 9. हे पहा ऑप्शनमध्ये कुठे आहे? 9.9 छेद 10. ऑप्शन क्रमांक डी आपला ॲन्सर असायला पाहिजे. आता थोडंसं मला इंटरेस्टिंग सांगायचं इथं, खूप इंटरेस्टिंग आहे, खूप कामाचं आहे, इंटरेस्टिंग आहे, मदतदायक आहे तुम्हाला. इथं जर मी असं केलं 25 दोन्ही 50 आणि वरचे काय आहेत 51 छेद 2 अधिक 27 त्रिक 81, 81 1 82, 82 छेद 3. इथं तुमचे वांदे झाले, तुमचे काय माझेही वांदे झाले. इथं काय प्रॉब्लेम झाला इथं बघा, पहिले तर ऐकून घ्या व्यवस्थित. प्रॉब्लेम हा झाला 51 त्रिक कोणाला येते पाडा, 51 त्रिक 82 दोन्ही कोणाला येईल पाडा? नाही. म्हणजे याला सॉल्व करायची ही पद्धत तर आहे, पण याच्यात टाइम जास्त जाईल. याला सॉल्व करायची एक सिंपल टेक्निक मी तुम्हाला सांगतो. सिंपल टेक्निक बघा काय करायचं आहे तुम्हाला, हमेशा लक्षात ठेवायचं की मी कुठं जर असं लिहित आहे 3.3/4, याचाच अर्थ होते, याचा मिनिंग होते 3 प्लस 3/4. करून पहा तुम्ही, या दोघांना सोडून पाहू आपण, दोघांचा मिनिंग सेम आहे का बघा. 4 ते 1 12, 12 3 15 छेद 4. ठीक आहे, यांची बेरीज करून पाहू. व्हिडिओ नंबर 2 मध्ये आपण पाहिलं होतं बघा, 4 त्रिक 12, 4 त्रिक 12 प्लस 3 1 3 छेद 4, 12 3 15 छेद 4. अरे बापरे, 15 छेद 4, 15 छेद 4, दोघांचा आन्सर सेम आहे. म्हणजे यालाच आपण असं लिहू शकतो. बघा खूप महत्त्वाचं आहे, याला आपण हे जे दिसत आहे 3.3/4 काहीच नाही, मधात फक्त काय टाकायचं असं प्लस टाकू शकतो. असा आपण प्लसचं साईन जर टाकलं तर आपलं काम काय होऊन जाते, सोपं होऊन जाते. बघा पुन्हा सांगत आहे मी, अजून एक संख्या घेतो. समजा मी इथं घेतलं 5 प्लस 2/7, याला तुम्ही डायरेक्ट असं लिहू शकता 5.2/7, काहीच वांदा नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. किंवा हे बघा याला असंही लिहू शकता किंवा याला असंही लिहू शकता. ठीक आहे, व्यवस्थित पाहून घ्या, ऑब्झर्व करा, निरीक्षण करा मी काय काय करत आहे. याला असंही लिहू शकतो आपण आणि याला असंही लिहू शकतो. आता जाऊ आपण वरच्या प्रश्नावर. बघा इथं काय दिलंय, 25.1/2 आणि हे आहे 27.1/3. याला मी असं लिहू शकतो का बघा, 25 प्लस 1/2 प्लस हा काय आहे 27, याला लिहून टाकलं मी 1/3.
आता 25 आणि 27 या दोघांची मी बेरीज करू शकतो. 25 आणि 27ची बेरीज किती होईल इथं? 52. 25 आणि 27, 25 आणि 25 50, ते वरचे 2 52. राहिलं कोण? राहिलं कोण? राहिला हा 1/2 आणि बाजूला कोण आहे 1/3. या दोघांची बेरीज तर मी केली, 25 आणि 27 यांची बेरीज किती आली? 52. आता लक्ष द्या, हा 52 जशाला तसा प्लस यांची बेरीज करून टाकू, यांची बेरीज करू. आता यांची बेरीज कशी करू बघा, 3 1 3 1 3 आणि 2 5, व्यवस्थित आहे का? 3 आणि 2 5 छेद 6. आणि आता सांगितलं 52, बघा इथं काय लिहित आहे बघा मी, 52 प्लस 5/6, 52 प्लस 5/6 यालाच आपण लिहू शकतो 52 अपूर्णांक 5/6. विषय संपला. थोडं व्यवस्थित लक्ष द्या मी काय बोलत आहे. यालाच आपण असं लिहू शकतो, नो प्रॉब्लेम. काय झालं आहे ना, कॅल्क्युलेशन खूप कमी झाले, एवढे मोठे मोठे पाडे पाठ ठेवायचे, लक्षात ठेवायचे किंवा गुणाकार भागाकार करायचं काम पडलं नाही. आता इथे एक लक्षात ठेवा छोटीशी गोष्ट, जेव्हा कॅल्क्युलेशन खूप मोठे मोठे असतील, ठीक आहे, 25 27, पुढचा प्रश्न पहा, पुढच्या प्रश्नामध्ये काय दिलं 9 7, एवढे मोठे मोठे आकडे जर दिले तर ही जी टेक्निक मी सांगितली तुम्हाला ही टेक्निक वापरायची, नाहीतर ऐका आता, नाहीतर ही टेक्निक वापरायची. स्टार्टिंगला जे आपण पाहिलं होतं ना, हे डायरेक्ट डायरेक्ट काय करायचं, याला सोपं रूप द्यायचं, सॉल्व्ह करायचं. आणि जर संख्या मोठ्या असल्या, आता बघा याच्यात काय होतं, याच्यात संख्या मोठ्या होत्या, संख्या जर मोठ्या असल्या तर काय करायचं, ही टेक्निक वापरायची, मधात इथं प्लस लावून टाकायचं, झालं काम. अवघड कॅल्क्युलेशन पण तुमचे सोपे होऊन जातील. लक्ष द्या. आता संख्या मला मोठ्या वाटत आहेत, एक काम करू, याला दोन्ही पद्धतीनं सोडून पाहू. दोन्ही पद्धतीनं सोडवल्यावर तुम्हाला थोडा फरक समजून जाईल. आता लक्ष द्या, पहिली जी मी तुम्हाला पद्धत सांगितली होती ती कोणती होती बघा, 7 9 63, 63 आणि 1, बघा 7 9 63, 63 आणि 1 किती झाले 64 छेद 7. दोन्ही पद्धती पाहू आपण, टाइम गेला तर चालते, बेसिक पाहत आहे आपण, काही घाई नाही आपल्याला. 7 9 63, 63 आणि 1 64 छेद 7, हा काय 7 5 35 आणि 2 37 छेद 5. बेसिक काय म्हणतं, या दोघांचा गुणाकार करा, 64 आणि 5 यांचा गुणाकार. 64चा पाढा मलाही येत नाही, तुम्हालाही येत नाही, जर कोणाला 64चा पाढा येत असेल तर आता कायच म्हणू त्याला. 64 आणि 5 यांचा गुणाकार काय आला पाहिजे 320 प्लस, ठीक आहे, 37 आणि 7 यांचा गुणाकार काय बघा, 7 7 49, हातचे किती दिले 4, 7 3 21, 21 आणि 4 झाले 25 छेद 7 5 35. अरे बापरे, हे डोक्याच्या बाहेर गेलं बघा. एक काम करतो, याला राहू देतो, हां डायरेक्ट इकडेच येऊ आपण. बघा इथं काय करावं लागेल आता, बघा याला असं लिहून टाकायचं 9 प्लस 1 छेद 7 प्लस याला काय करायचं आता 7 प्लस 2 छेद 5. बघा कॅल्क्युलेशन, आता तुम्ही याच्यावरून विचार करणार नाही की ते कुठपर्यंत जाणार आहे कॅल्क्युलेशन याचे. इकडे पहा आता 9 आणि 7ची बेरीज करून टाका, 9 आणि 7 किती झाले 16, प्लस बाजूला कोण आहे 1 छेद 7 आणि 2 छेद 5 यांची बेरीज करून घेऊ. बघा 16, ह्या 16ला विसरू नका, नाही तर माहीत पडलं यालाच विसरून गेले वर.
5 आणि 14, बघा 5 1 5, 7 2 14, मी शिकवलं तुम्हाला 5 1 5 आणि 7 2 14 यांची करावं लागते आपल्याला बेरीज. 5 आणि 14 यांची बेरीज झाली 19, छेद 7 5 35. आत्ताच पाहिलं, मधात जर प्लस आहे काढून टाका, डायरेक्ट काय लिहा 16.19 छेद 35 झालं. हेच आपलं उत्तर आहे, काहीच वांधा नाही, करून पहा तुम्ही. ठीक आहे, मधात फक्त इथं आणि इथं प्लस टाकून द्यायचे, मोठ्या संख्या असल्या की प्लस टाकून द्यायचं आणि कॅल्क्युलेशन एकदम होऊन जाईल तुमचे इझी. ठीक आहे, हेच ट्रिक आहे, बाकी काही नाही. नेक्स्ट, बरं संख्या मोठ्या वाढत आहेत की लहान वाढत आहे? जबरदस्त प्रश्न आहे हा, एकदम चांगला प्रश्न आहे. याला जर मेथडनं जर सॉल्व्ह केला भरपूर टाइम लागेल, काहीच नका करू. इथं काय करा बघा, 10 अधिक 7/10 अधिक 12 प्लस 3/10, ज्या साध्या साध्या संख्येने यांची बेरीज करून घ्या. 12 आणि 10 किती होतात 22, अधिक हे किती आहे 7/10 प्लस 3/10. अरे बापरे, या दोघांची बेरीज कशी करायची आपण पाहिली ती, छेद सारखा आहे. इथं काय करू मग 22 प्लस, मी शिकवलं तुम्हाला, इथं काय करा 10 आणि इथं काय करा 7 प्लस 3. तर याला जर सॉल्व्ह केलं बघा, लक्ष द्या व्यवस्थित, आता काय होईल, हा आहे 22 प्लस 7 आणि 3 किती होतील 10, आणि हा काय आहे 10, 10/10, 10/10 किती होतील, 10/10 म्हणजे होतात कॅन्सल होऊन 1 होऊन जात असते बघा, 22 आणि 1, उत्तर काय आला पाहिजे 23. कुठल्या तरी परीक्षेत हा विचारलेला प्रश्न आहे, कुठल्या तरी, ठीक आहे. मुद्दामून मी तिथं लिहिलं नाही की हेच परीक्षा आहे, कारण की त्याच्यामुळे तुमच्या माइंडमध्ये कन्फ्युजन क्रिएट होते, पण बेसिक चांगलं होण्यासाठी एकदम चांगल्या लेवलचा हा प्रश्न आहे. ठीक आहे, लिहून घ्या सर्व चांगलं. नेक्स्ट, संख्या खूप मोठ्या आहेत, मोठ्या संख्या असल्या तर काय सांगितलं मी तुम्हाला, मदत काय टाकून द्यायचं प्लस. बघा लक्ष द्या, आता काय होईल 45 प्लस 1/2 प्लस 35 प्लस 1/2. कॅल्क्युलेशन एकदम सोपे झाले. 45 आणि 35 किती होतात, 45 40 आणि ते 70, 70 आणि ते वरचे किती झाले हे, यांची बेरीज, या दोन संख्यांची बेरीज आली 80 प्लस हा काय आहे 1/2 आणि हा आहे 1/2, 80 प्लस छेद समान आहे, इथं लिहून टाकलं 2, इथं लिहिलं मी 1 अधिक 1, काय होईल मग 80 प्लस 1 आणि 1, इथं काय येईल 2/2, बे एक बे बे एक बे, काय होईल मग 80 प्लस 1, उत्तर यायला पाहिजे आपलं 81. 81 is the right answer. ठीक आहे, मोठे कॅल्क्युलेशन करायचं कामच नाही पडलं आपल्याला इथं. पुढचा प्रश्न ऐका आता, व्यवस्थित ऐका, थोडं फोडून सांगतो आणि नंतर मग शॉर्टकटमध्येच काहीतरी सॉल्व्ह करू आपण. याला मी असं लिहू शकतो का बघा, 5 प्लस 1/7 प्लस हा बाजूचा 2. ठीक आहे, आता ह्या ज्या दोन संख्या आहेत साध्या साध्या पूर्ण संख्या, यांची बेरीज करून टाकू, म्हणजे काय येईल 7 प्लस 1/7.
बघा ह्या दोघांची बेरीज किती आली, 5 आणि 2 7, आणि हा 1/7 इथं लिहिला आहे. यालाच मी तुम्हाला सांगितलं प्लस हटवू पण शकतो आपण, तर डायरेक्ट लिहून टाका 7.1/7. करेक्ट आन्सर आहे, करून पहा. ठीक आहे, करेक्ट आन्सर आहे. बघा नाही विश्वास तर बघा दुसरी मेथड अजून एकदा, यालाच मी असं लिहू शकतो 7 5 35, 35 आणि 1 36, हां 7 5 35, 35 आणि 1 36, आणि हा 7 आणि हा काय आपला 2. करा रे कॅल्क्युलेशन, हा आहे 36, इथं छेद 1, 7 दोन्ही 14, छेद 7, 36 आणि 14, 36 आणि 4 झाले 40, 40 आणि किती झाले 50, 50 छेद 7. मग काय केलं असतं आपण, 7 7 49, बाकी उरली 1, हे आलं उत्तर. पाहून घ्या, हेच आलं. ठीक आहे, सारखंच आहे, काहीच फरक नाही आहे. बघा आता आहे की नाही, थोडं लक्षात ठेवा, याची आणि याची बेरीज जागेवरच तोंडी करून टाकायची. म्हणजे याचं उत्तर काय इकडे बघा, 9.1/4 आणि या 4, माहित आहे ना, हा 9 मध्ये प्लस करून टाकायचा इथं जागेवरच, म्हणजे आपलं उत्तर यायला पाहिजे 13.1/4. संपला विषयच संपला, करेक्ट आन्सर येते, कारण की मला माहित आहे 9 बाजूला निघेल, 9 4 13.1/4, बस एवढंच आहे. म्हणजे याचं उत्तर किती बघा आता, 8.2/3 प्लस 5, याचं 8 आणि 5 13.2/7 हे उत्तर आलं पाहिजे. झालं. हाय 10, हाय -7, 10 मधून 7 काढून टाका, 3.5/7 हे उत्तर यायला पाहिजे. झालं, एवढंच आहे. नेक्स्ट बघा, 8.3/11, या 8 मधून हे 4 वजा करून टाका, उत्तर यायला पाहिजे 4.3/11. असे प्रश्न स्पर्धा परीक्षेत डायरेक्ट तर येत नाही, पण कधी कधी कुठं कुठं कोणकोणत्या टॉपिकमध्ये कळून न कळून मधात एखादी स्टेप येऊन जाते आणि त्या स्टेपचं टाइम सेव्हिंगचं काम ह्या स्टेप करतात. हे बेसिकचे प्रश्न. ठीक आहे, 25 मधून हे 5 वजा करून टाका. बघा, ह्या 25 मधून 5 वजा करून टाका, उत्तर काय आला पाहिजे 20.3/20. This is right answer, बिलकुल चिंता करू नका, करेक्ट आन्सर यायला पाहिजे. ठीक आहे, आता तुम्हाला या टॉपिकची जर चांगली प्रॅक्टिस करायची असेल तर बेसिक 3 असा व्हॉट्सॲप मेसेज या नंबरवर पाठवायचा आहे. बेसिक 1साठी वेगळे प्रश्न आहेत, बेसिक 2साठी वेगळे प्रश्न आहेत, बेसिक 3साठी वेगळे प्रश्न आहेत. 15-20 व्हिडिओचा आपण बेसिक देणार आहे आणि त्यानंतर जेवढी टॉपिक आहेत, सरासरी, गुणोत्तर प्रमाण, टक्केवारी, काळ, काम, वेग, क्षेत्रफळ, घनफळ, त्रिकोणमिती, भूमिती, हे सगळे टॉपिक घेणार आहेत. प्रत्येक टॉपिकची नोट्स आपण अवेलेबल करून देणार आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ पाहायचा, व्हिडिओनंतर PDFमध्ये प्रश्न सोडवायचे आणि परिपूर्ण अशी प्रॅक्टिस करून घ्यायची. Thank you. Video number 4 पाहून घ्या.